आपल्याला पाहायला मिळेल. त्यांना मी माईकवर निमंत्रित करण्याच्या अगोदर काही नव्यानं आपल्या परिवारामध्ये दाखल होणारे जे काही आपले नवीन सदस्य आहेत त्यांचा आपण पक्षप्रवेश करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामधलं टेंभरे विभागातील कार्यकर्ते आज आपल्या शिवसेना या परिवारामध्ये सामील होत आहेत. मी ज्यांची ज्यांची नावं घेतो त्यांनी यावं आणि साहेबांना सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या पक्षाचा झेंडा हा ध्वज त्यांच्या हाती सोपून त्यांचा प्रवेश करावा. दीपकजी सातपुते टेंभरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामधून आपल्याकडे येतात. दीपकजी सातपुते, गणेश सातपुते, विश्वासजी सातपुते, जगनजी सातपुते, मधुकर सातपुते, अक्षय बांगर आणि भूषण सातपुते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रमुख माननीय प्रकाशजी वेखंडे साहेब या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शिवसेना या परिवारामध्ये आपण त्यांचं नव्यानं स्वागत करूया. देव शिंगोळे, मधुकरजी फरडे, मधुकर राघव फरडे, किरण भोईर, अमोल घुडबिंदे, दत्तात्रय भेरे, दामोदर भेरे, संदेश फरडे. धसई विभागातील हे शिवसैनिक आहेत आणि महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री, आपल्या शिवसेना पक्षाचे सर्वोच्च नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना पक्षाचे उपनेते सुधीरजी तेलवडे साहेब, अरुणजी कासार साहेब, आकाशजी सावंत साहेब, शरदजी वेखंडे या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते अल्लानी ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य निशाताई वालिंबे यांचा हा जाहीर पक्षप्रवेश आपण करत आहोत. शिवसेना, शिवसेना या सगळ्यांचंच या परिवारामध्ये मी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळं.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुतीजी धिरडे, शिवसेनेचे अधिकारी, महिला आघाडी, पत्रकार बंधू, खरं म्हणजे जागा सुद्धा इकडं अपुरी पडली. लोक काय म्हणतायत, कुठल्या पक्षाचे लोक काय बोलतायत त्याच्यापेक्षा पत्रकार मीडिया जे काय दाखवणार आहे ते तुम्ही काय बोलण्याऐवजी त्यांच्याच माध्यमातून आपण इतर पक्षांना त्याचं उत्तर मिळेल. आपण काय बोलण्या बोलून काय कोणाच्या भावना दुखवण्यापेक्षा पत्रकाराला लोकशाहीमध्ये पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यांनी आपल्या डोळ्याने बघितलं आणि त्यांनी दाखवलं. त्याच्यामुळं किती दिवस लोक काय लिहितात लोकसभेबाबत हा पत्रकाराला मिळालेला अधिकार आहे. या लोकसभेमध्ये कोणी लढावा कोणी नाही लढावा, लढणारा किती पारदर्शक आहे, लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांतले आसू पुसणारा, लोकांमध्ये आपला वाटणारा, लोकबद्दल वाटावा, सामान्य माणसाबद्दल एवढी चर्चा व्हावा, ही पण पक्षाची जीत आहे, एकनाथ शिंदे साहेबांची जीत आहे. लोकसभा युतीमधली जरी असली तरी या लोकसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या शिलेदाराची या लोकसभेमध्ये लोकसभेची उमेदवारी लढावा म्हणून हे लोकांमधला आवाज आहे. मी अजूनही कुठल्या मीडियावर मी लोकसभा लढणार आहे असा कधीही आजपर्यंत बोललेला नाही आहे, परंतु पत्रकाराला आणि प्रत्येक नागरिकाला या लोकसभेमधनं त्याच्या मनातली भावना बोलण्यासाठी त्याला कोणी दाबू शकत नाही आणि त्याच्या ह्याच्यामुळं त्याचं जे हक्क आणि अधिकार जो आहे ते अबाधित आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला ही हे हा जो आपला छोटा खानी कार्यक्रम आहे, आपल्याला शिवदूत ही संकल्पना जी आहे ती राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांची आहे. शिवदूत ही संकल्पना एवढ्यासाठी आहे का राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री घेत असलेले निर्णय जे आहेत ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत, शेवटच्या घरापर्यंत पोहोचले पाहिजेत. या योजना लोकांसाठी आहेत, त्या योजना आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लोकांच्या घरात जाऊन सांगितल्या पाहिजेत. आणि म्हणून एक बूथवर दहा शिवदूत ज्यावेळेला काम करतील त्याच्यामध्ये पाच महिला काम करतील, युवा महिला काम करतील. आणि या योजना ज्यावेळेला राज्य सरकार ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री हे जे घेत आहेत त्या योजना प्रत्येक माणसाला मिळवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या माध्यमातून तुमच्या कुटुंबाला काहीतरी मिळण्यासाठी, मिळवण्यासाठी, मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असलेला शिवदूत हा पक्षाचा आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या घरापर्यंत जाणार आहे. योजना रोज एवढा तडाखेबंद आणि आपल्याला माहिती आहे, आपल्याला कुठल्याही मुख्यमंत्र्याचा या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या या राज्याच्या विकासासाठी कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असो त्यांनी योगदान दिलेलं आहे. त्या त्या कालामध्ये विकासही झालेला आहे, नाकाराचा काही कारण नाही आहे. परंतु आपण आता जे पाहत असलेला मुख्यमंत्री देशामध्ये अतिशय कर्तृत्ववान या महाराष्ट्र राज्याला लाभलेला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे. संकटात पावसामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी धावून जाणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांचा नाव या महाराष्ट्रामध्ये विरोधक सुद्धा अभिमानाने घेतात, त्यांना सत्य हे नाकारता येणार नाहीये. आणि म्हणून त्यांचं जे काम आहे ते काम आपल्याला सगळ्यांना प्रत्यक्ष डोळ्याने पाहायला मिळतो. आणि म्हणून आपल्याला शिवदूत जे आहे ही संकल्पना जी आहे आपण प्रत्यक्ष उतरवू, त्यावेळेला अनेक योजना ज्या आहेत त्या माणसाच्या घरामध्ये जाऊन तुम्ही सांगणार आहे, त्याची पूर्तता करणार आहे. प्रशासन, तहसीलदार आणि जी जी यंत्रणा असेल ती यंत्रणा संयुक्त शिवदूत अशा स्वरूपाचं काम करणार आहे. कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या माणसाला, महिलांना वेगवेगळ्या स्वरूपाच्या वेगवेगळ्या योजना सुद्धा डिक्लेअर केलेल्या आहेत आणि त्या योजनांचा फायदा आपण मिळवून दिला पाहिजे. योजना ज्या आहेत त्या प्रत्यक्षामध्ये लोकांना त्याचा फायदा मिळवून देणं आपला कर्तव्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी आठवड्याभराच्या कालावधीमध्ये जिल्हा प्रमुख.